हाय फ्रेंड्स, तर बघा इथं हाय करा. हे बघा माझ्या पप्पाचं घर. हाय फ्रेंड्स, तर बघा इथे मी आता माझ्या माहेरी आलेली आहे. तर बघा माझ्या पप्पांचं घर कसं आहे. बघा हा आहे पप्पांचा घर. आर्यन रोशन हाय करा मागवा. बघा हे वरती गेले टेरेसवर खेळण्यासाठी. हा आहे माझ्या पप्पांचा घर. आणि हे बघा हा आहे झेंडूचे झाडे इथे. बघा झेंडूचे फुले किती छान आहेत. हा त्यांचा गावाकडील बगीचा. हा बघा हे आहे सोप, बडी सोपाचं झाड. बघा. कसं आहे? आणि बघा हा आहे आवऱ्याचा वेल. हे बघा शेंगा. बघा गावाकडील सर्व हे घरीच यांचं पिकलेलं असतं. बघा किती छान शेंगा पकडलेल्या आहेत.
चुनचुन बेटा लग्न हो गया तेरा.
हे बघा अशा खूप छान भारी लागते आणि गावरान ताजं ताजं बिना फवारणीचे. हे बघा बघा वांग्याची झाडे. बघा सर्व भाज्या घरीच आणि बिना फवारणीच्या आहेत हे झाड्या. बघा याला फवारणी वगैरे काही नाही. हा एक कढीपत्त्याचं झाड, हा छोटा आहे तिथं. अशा प्रकारे वांगी असतात. हे बघा, इथं घराच्या समोरच पप्पांनी लावलेले आहे थोडे थोडे. हे बघा असे. हे बघा किती छान शेंगा पकडलेल्या आहेत त्याला. आवऱ्याच्या शेंगा खूप छान भाजी होते याची. बघा वरती कसं शेंगा पकडलेल्या आहेत. आवऱ्याचा वेल म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच कमेंट करून सांगा. ती बघा हळद सुद्धा लावलेली आहे पप्पांनी थोडीशी. बघू शकता हे आहे हळदीचं झाड, घरच्या घरीच बगीचा तयार. हा बघा हा गुलाबाचं झाड बघा, गुलाब किती छान फुल पकडलेले आहे तिथे बघू शकता इथे. असा हे तुरीच्या शेंगा.
तुरीच्या शेंगा. हे जास्वंदीचं झाड म्हणजे पूजेसाठी सुद्धा मम्मीला कुठं जाण्याची गरज नाही, तर फुलं वगैरे सगळे मम्मीच्या घरीच आहेत. घरासमोरच एक बगीचा तयार केलेला आहे. बघा, हे पण पूजेसाठी फुल स्वस्तिकाचं झाड आहे, बघू शकताय. हे जास्वंदीचं झाड, हे जांबाचं झाड आहे, हे जांबाचं झाड आहे. हे कन्हेरीची झाडं, याला सुद्धा फुलं येतात, बघू शकता. याला वरती आलेले आहेत. बघू शकता तिथे वरती फुलं पकडलेले आहेत त्याला. हे आहेत झाडे. हे स्वस्तिकेचे बघा, याला किती फुलं पकडलेले आहेत. पूजेसाठी मम्मीला रोज फुले भेटतात इथे. हे रामफळाचं झाड आहे आणि हा कर्दळीचं झाड आहे, बघू शकताय. कर्दळीला फुले सुद्धा आलेले आहेत. तर बघा, पूजेसाठी काही गरजच नाही मम्मीला बाहेर फुलं आणायची, सर्व ताजे ताजे आणि घरचे. हे लिंबोणीचं झाड आहे, लिंब येतात त्याला खूप. हा सीताफळाचा आहे, याला सीताफळ खूप होती दिवाळीच्या वेळेस ना, खूप सीताफळ पकडलेली होती. आता सीताफळाचा सीझन आहे, संपलेला आहे, त्याच्यामुळे आता एकही झाडाला सीताफळ नाही आहे, सगळे फळाची झाड झालेली आहे. तर बघा, हे मुंगणीची झाडे असे भरपूर आहे. इथे सुद्धा मम्मीने एक कढीपत्त्याचं झाड लावलेलं आहे. तर बघू शकता, हे यूज करतात म्हणून हे जास्त दाट झालेलं आहे, बघू शकता. इथे बदामीचं पण म्हणजे सावली पण खूप छान. हे बदामीचं झाड आहे. आणि इकडे पक्ष्यांसाठी पाणी ठेवलेलं आहे, बघू शकता. इथं ऊस पण लावलेला आहे मुलांनी, बघू शकता. ऊस पण घरच्या घरी तयार केलेला आहे. हे मुंगणीचं झाड. हा उंबर आहे, उंबराचं झाड, आंबा पण आहे. आणि इथं पप्पाच्या जवळच स्कूल पण आहे, मराठी स्कूल, बघू शकताय. तिथला आवाज येतोय खूप. आणि समोरून घराच्या पप्पाच्या समोरूनच रोड पण गेलेला आहे, वाहनं पण जात आहेत. तर बघा, हे बोराचं झाड आणि इथनं जे गावातील लोक आहेत ज्यांना पाण्याची सोय नाही ते लोक पाणीसुद्धा इथनं भरतात. आणि पप्पानेच दिलेलं आहे लोकांना पाणी, बघू शकता. शेतातून आणलेलं आहे पप्पाने माझ्या पाणी न लोक पाणी भरतात.
सकाळी सकाळी खूप असतात. मी थोडी लेट गेल्यामुळे मी दुपारी व्हिडिओ काढत आहे. बघू शकताय, हे आहे चमकुऱ्याचं झाड. आमच्याकडं इथं विदर्भामध्ये चमकुरा बोलतात, पण मुंबईमध्ये याला अळूची पाने बोलतात. याच्या वड्या खूप छान होतात आणि ताजी ताजी मम्मीला सर्व भाज्या ताज्याच मिळतात. विकतसुद्धा आणायची गरज नाही आणि फवारणीच्यासुद्धा खायची गरज नाही. तर बघा, हे पण एक रामफळाचंच झाड आहे. बघू शकता, हे रामफळाचंच झाड आहे. आणि बघा, मुंगणीला किती फुलं आलेले आहेत बघा. बघू शकता, इथे मुंगणीला फुलं आले. याला शेंगा पकडतील आता, एक एक कुठं कुठं पकडते, साधारण एक एक पकडते. हे बघा, अशा शेंगा पकडलेल्या सुद्धा आहेत एक एक. बाहेर निघा. बघू शकता इथे. आणि तुरीच्या शेंगा सुद्धा बघा, मम्मीला भाजीला शेंगा आणायची सुद्धा गरज नाही, बिना फवारणीच्या शेंगा भेटतात मम्मीला. बघू शकताय, असे माझ्या पप्पांचं घर. बघू शकता, मी खायला घेते दोन तीन. आम्हाला तर असे ताजं वगैरे काही भेटत नाही. फुलं वगैरे, फुलं तर खूप लावलेली मम्मीने खूप. आता आहे आता बघू शकताय. बघा, माझ्या मागे हे मुंगणीचं झाड, किती फुले आलेले आहेत त्याला. बघा, बिना फवारणीच्या सर्व भाज्या मम्मीला मिळतात. बघू शकता, घराच्या समोर बाजूला सर्व पप्पांनी गार्डनच केलेलं आहे. तुळचं सुद्धा झाड आहे, ते टमाटर सुद्धा पकडलेलं आहे झाडाला. बघू शकता, ते दोडके, दोडके बघा, दोडक्याचा वेल आहे हा. तर दोडके खाणं नाही झाले तर मोठे सुद्धा झाले आणि ते बी आहे नंतर त्याचं बी पकडणार. बघू शकताय.